नमस्कार, आज आपण महाराष्ट्रातील वेण्णा तलाव ह्या लोकप्रिय पर्यटन स्थळाची माहिती पाहणार आहोत. वेण्णा तलाव हे भारतातील महाराष्ट्र राज्यातील महाबळेश्वरमधील पर्यटन स्थळापैकी एक प्रसिद्ध ठिकाण आहे. अठराशे बेचाळीस मध्ये साताऱ्याचे राजा श्री आप्पासाहेब महाराज यांनी तलाव बांधला होता. तसे पाहिले तर या तलावाची लांबी चार किलोमीटर आणि रुंदी दीड किलोमीटर आहे. तसेच सरासरी उंची ही ऐंशी फूट म्हणजे चोवीस मीटर आहे आणि मध्यभागी उंची एकशे वीस फूट म्हणजे सदतीस मीटर आहे. वेण्णा तलाव हा आजूबाजूच्या झाडांनी वेढलेला आहे. पर्यटक तलावावर बोट रायडिंग किंवा तलावाशेजारी घोडेस्वारीचा आनंद घेण्यासाठी येतात. तलावाच्या काठावर अनेक लहान मोठे भोजनालय आहे. तसेच महाबळेश्वर शहराची बाजारपेठ आणि एस टी बस स्थानक तलावापासून सुमारे दोन किलोमीटर अंतरावर आहे. वेण्णा तलावाशेजारीच वाहने लावण्यासाठी मोठी सोय करण्यात आलेली आहे. तलावातील काही बोटी खूप मोठ्या आहेत, त्यामध्ये त्या बोटी चालवण्यासाठी त्यांचा चालक असतो आणि काही बोटी अशा आहेत की ते एक किंवा दोघे जण स्वतः चालवू शकतात.